पंकजा मुंडेंनी मनोज जरांगेंबाबत बोलताना एकत्र येऊन समाजात निर्माण झालेली दुरी दूर करण्याचं आवाहन केलं. मनोज जरांगेंनीही पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडेंच्या वारसदार आहेत असं जाहीर केलं. त्यानंतर दोघे एकमेकांविषयी मवाळ झालेत आणि मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होऊ शकतात अशी चर्चा रंगली. यावरच बोलताना लक्ष्मण हाकेंनी मात्र वेगळाच सूर धरलाय. हाके यावर काय म्हणालेत पहा.
नाही, जरांगे पाटलांबरोबर दरी मिटवण्यासाठी म्हणजे दिवाळीच्या चहा पाना एवढा किंवा फराळी एवढा हा विषय सोपा नाही. आम्हालाही आवडेल. जरांगे पाटील काही माझे वैयक्तिक दुश्मन आहेत का? जरांगे पाटलांना बरोबर घेऊन चहा पाणी करायला आम्ही त्यांच्या घरी जाऊ किंवा त्यांनी आमच्या घरी यावं. मी तर ताईंना विनंती करेन तुम्ही दोघांनी माझ्या घरी यावं. पण प्रश्न हा चहापान करून किंवा फराळ घेऊन हा प्रश्न सुटणारा नाही. ओबीसींच्या प्रश्नाचं काय, आरक्षणाचं काय, आरक्षण धोरणाचं काय? त्यामुळे मुद्दा संपणार असेल तर निश्चित एकत्र यायला आवडेल. जर जरांगे पाटील ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण पाहिजे, एसईबीसी आम्हाला नको, ईडब्ल्यू एस आम्हाला नको, की जे मराठा गरजवंतांच्या फायद्याचं आहे ते जर टाळणार असतील आणि महाराष्ट्रामधल्या ओबीसींचा एखादा सरपंच, एखादा पंचायती मेंबर, एखादा नगरसेवक, एखादा नगराध्यक्ष, एखादा महापौर जर जरांगेच्या मागणीमुळे इथून पुढच्या कालावधीत होणार नसेल तर ताई तुम्हाला हे आवडणार आहे का? प्रश्न हा वैयक्तिक नाही ना, काय कोणाच्या लेकीबाळीचं लग्न आहे का? हा महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त ओबीसींच्या हक्क अधिकाराचा प्रश्न आहे आणि तो चहापानानं सुटणार आहे का? त्यामुळं हे ह्या गोष्टी गोलमाल आहेत सगळ्या. जरांगेंची मागणीच मुळात बेकायदा आहे. या बेकायदा मागणीला या महाराष्ट्रातला ओबीसी कडाडून विरोध करेल.
तर हाकेंनी सुद्धा एकत्र येऊ पण इतर काही गोष्टींबाबत अट घातली आहे. दुसरीकडे कुणबी प्रमाणपत्रावरून मात्र मनोज जरांगेंनी सरकारविरोधात बोलायला सुरुवात केली आहे. हैदराबाद गॅजेटच्या जी आरवर सकारात्मक बोलणारे जरांगे आता पुन्हा सरकारला इशारा देत आहेत. त्यावरूनही जरांगे आणि हाकेंनी काय म्हटलंय पहा.
आणि सरकारलाही माझं सांगणं आहे की बाबा मान्य न्यायदेवता न्याय देत आहे, सगळं करत आहे, आम्हालाही गोरगरिबांना न्याय देण्याच्या भूमिकेत न्यायदेवता आहे, परंतु सरकारने का स्टॉप केलं आहे सगळं मला हे कळत नाही की शिंदे समिती नोंदी शोधत नाही आहे, का स्टॉप केलं याचं उत्तर आम्हाला मिळायला तयार नाही सरकारकडून. का सरकार असं मराठ्यांशी वागतंय? हैदराबादचा जे आर काढलाय, त्यानुसार मराठवाड्यातही नोंदी किंवा प्रमाणपत्र दिले जात नाहीत. याच्यातली तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या फायली राज्यात दाखल केलेल्या आहेत, कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्याचे कुणबी प्रमाणपत्र का थांबवलेत? उदाहरणार्थ एकच द्यायचं ठरलं तुम्हाला तर गंगापूरचं उदाहरण आहे की तिथल्या फायली का थांबवल्या, नांदेडच्या का थांबवल्यात, परभणीच्या हिंगोलीच्या का थांबवल्या, बीड धाराशिवच्या का थांबवल्यात? मला हे कळत नाही असं का वागतायत म्हणून. सरकारला पुन्हा मराठी रस्त्यावरच उतरलेले बघायचेत का? आता मराठी असे तसे नाही उतरणार, आता मागं नाही सरकणार, हे लक्षात घ्या. आमचं म्हणणं आहे शिंदे समितीला नोंदी शोधायला लावा, प्रमाणपत्र द्या. ज्या पूर्वी नोंदी शोधलेल्या आहेत त्याचे प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी लवकर द्या.
आणि हैदराबादच्या गॅजेटियरच्या जी आरनुसार फडणवीस साहेबांनी तातडीनं प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट सगळ्यांना मराठवाड्यातल्यांना देण्यात यावं. आणि सातारा संस्थांचं गॅजेटियर, कोल्हापूरचं गॅजेटियर, पुण्याचं गॅजेटियर आणि औंध संस्थांचं गॅजेटियरचा जी आर येत्या मंगळवारी उद्या तुम्ही काढा.
बघा, जरांगेंनी काहीही बोललं तरी महाराष्ट्र शासनानं दोन सप्टेंबरचा जो गव्हर्नमेंट रेझोल्युशन पारित केलाय त्या गव्हर्नमेंट रेझोल्युशन अन्वये महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या स्पर्धेमध्ये जो बलुता आलुता आहे, जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, यांच्या स्पर्धेमध्ये माझा मराठा बांधव उतरलेला आहे. त्यांनी सर्टिफिकेट काढून झालेली आहेत आणि आमचं ओबीसीचं आरक्षण हे आज रोजी संपलेलं आहे. संपण्याचं कारण असं आहे की या राज्यकर्त्या समाजाच्या विरोधामध्ये गावगाड्यातला ओबीसी हा टिकू शकणार नाही आणि आम्हाला डावललं गेले आणि आमचं आरक्षण संपलंय ही भावना महाराष्ट्रातल्या ओबीसीची आहे. त्यामुळे जरांगे काय बोलतायत किंवा शासन काय म्हणतंय किंवा कोण काय म्हणतोय हा सगळा महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. आमचं आरक्षण गेलंय यावरती आम्ही ठाम आहोत आणि आम्ही महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी विनंती करत आहोत की तुम्ही या पंचायत राजच्या निवडणुका, लोकल बॉडीच्या निवडणुका एक वर्षभरासाठी पुढे ढकला. पुढे तुम्ही गेली सात वर्ष निवडणुका घेत नाहीयेत, मग ओबीसीच्या सहभागाशिवाय तुम्हाला निवडणुका घ्यायच्या आहेत का? एका बाजूला सन्माननीय न्यायालयानं ओबीसीचं आरक्षण टिकवलंय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जी आर काढून मराठा बांधवांना ओबीसी मधून उभं राहायला एक प्रकारे मुभा दिलेली आहे. जोपर्यंत न्यायालयामधून या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत एक वर्ष निवडणुका पुढे ढकला ना. आणि मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला ओबीसीचं प्रतिनिधित्वाशिवाय इथल्या लोकल बॉडीज पुढे न्यायचे आहेत का? त्यामुळे आम्ही ओबीसी बांधव संभ्रमित आहोत. या निवडणुका एक वर्षासाठी पुढे ढकला.
तर अशा प्रकारे एकीकडे जरांगेंनी नाराजी व्यक्त केली आहे, दुसरीकडे लक्ष्मण हाकेंनी ओबीसी आरक्षणावरून जी आरला विरोध करत सरकारवर टीका केली आहे. त्यामुळे एकीकडे एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना पुन्हा एकदा संघर्ष सुरू होतो की काय अशी देखील चर्चा रंगली आहे. त्यामुळे नेत्यांची ही वक्तव्य आणि निर्माण झालेली परिस्थिती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.